I T I प्रशिक्षण घेत असताना प्रशिक्षणार्थींच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यामध्ये दडलेले कौशल्य समाजहितासाठी व्हावे, त्यांच्या स्किलच्या माध्यमातून राष्ट्रकार्य घडावे, तसेच प्रशिक्षणार्थींनी नवीन तंत्रज्ञान अवगत करून आत्मनिर्भर बनावे व कौशल्य विकासासाठी जगातील आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून संसाधनाचा सुयोग्य वापर करावा या उद्देशाने तंत्रप्रदर्शनाचे आयोजन I T I येथे करण्यात आले. या तंत्रप्रदर्शनाचे उद्घाटन I T आयचे प्राचार्य व्ही व्ही देशपांडे, उपप्राचार्य एम एस गुरव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गटनिदेशक संजय आनंदे, शिवाजी गोसावी, सौ ए एम सुतार, श्री शहाजी पाटील, सौ कल्पना लोटे, श्री संजय यादव, एस एम कोरे, सौ लोकरे, श्री निकम, श्री आर व्ही माळी, श्री सम्राट यमगर यावेळी उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये सांगली I T आयमधून gas leakage sensor, smart helmet, Eiffel tower, hydraulic press, casting process, I T I तासगावमधून waste water treatment, winding machine, Bharati Vidyapeeth I T I कडेगावमधून dress making, Annasaheb Dange I T I Ashta hybrid electric cycle, pedal operate क कटिंग मशीन, शासकीय I T I पलूसमधून garment fancy job, तसेच दिघंची I T आयमधून चेनलेस सायकल प्रदर्शन, मॅन्युअल वॉशिंग मशीन, स्क्रू जॅकचे स्टॉल प्रदर्शनामध्ये मांडण्यात आले. या प्रदर्शनाचे सूत्रसंचालन व नियोजन श्री संजय आनंदे व गटनिदेशक शिवाजी गोसावी सर यांनी केले.
प्रदर्शनाचं जे मूळ स्वरूप किंवा जो मूळ हेतू आहे त्याची आपण सुरुवात करतोय. तर प्रथमतः मी सांगली I T आयच्या वतीनं जे पार्टिसिपेट झालेले आहेत त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचं कौतुक करतो की आज हा मेळावा जो होता तो जिल्हास्तरीय प्रदर्शन मेळावा आहे, प्रदर्शन आहे आणि याच्यामध्ये M C V C, bifocal, technical high schools, private I T I, government I T I अशा सगळ्यांनी सहभाग घेण्याबाबतीत आवाहन करण्यात आलं होतं. तथापि जर बघितलं तर फार लिमिटेड लोक या ठिकाणी आले आणि बाकीचे लोक आले नाहीत. याचाच अर्थ त्यांच्यामध्ये इथं स्वतःला सादर करण्याची हिंमत नाही आणि म्हणून ते इथं आले नाही. त्यामुळे ते ऑटोमॅटिकच बाद झाले आणि त्यांचा आपण विचार करायची गरज नाही. जे इथं आले आणि त्यांनी स्वतःला प्रेझेंट केलं ही कौतुकाची बाब आहे. आज तुम्ही इथंपर्यंत आलाय, स्वतःला सादर करताय, प्रेझेंट करण्याची धमक तुमच्यात आहे, तुमची कला दाखवायची तुम्हाला इच्छा आहे आणि या दहा नंबरपासून वरती रिजनल लेवलवरती जे प्रदर्शन होणार त्या ठिकाणी त्याचं प्रेझेंटेशनला वाव मिळणार. ती सगळी मिळते की त्याच्या मनीमध्ये ट्रान्सफर होतात ते पैसे आपल्याला, तर ते मिळ करता येणं आवश्यक आहे. जी कमिटी त्याचं कसलंही दडपण देऊ नका. कमिटी आहे ती शिक्षकांचीच कमिटी आहे, त्यावर तुम्हाला समजून घेणारी ती कमिटी आहे. तुम्ही फक्त स्वतःला व्यवस्थित छानपैकी सादर करा, कुठलंही दडपण बाळगू नका, स्पर्धा मनामध्ये आणू पण नका. तुम्ही जे केलंय ते छान मांडा, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी बोलेन. सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक, स्वागत आणि बेस्ट ऑफ.
यानंतर माननीय श्री देशपांडे सर आपल्याला मार्गदर्शन करतील.
विद्यार्थी मित्र व निदेशक आणि शिक्षक बंधू भगिनींनो, आत्ताच तुम्हाला आनंदे सर आणि गुरु साहेबांनी तुम्हाला हे तंत्रप्रदर्शन का आपण आयोजित केलं, कशासाठी केलं याची सगळी माहिती दिलेली आहे. मुळात हा उद्देश कसा असतोय, आपलं स्किल आहे ते आपल्या लोकांना पुढे आपण दाखवण्याची एक संधी म्हणून आपण या प्रदर्शनाकडे बघायला पाहिजे. असं काही कुणी कुणाला कमी समजायचं कारण नाही की बाबा आपलं काय म्हणजे ह्याच्यापेक्षा त्याचा चांगला आहे, आपला कमी आहे, असं काही समजायचं कारण नाही. आपण आपलं स्किल जनतेपर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम आहे, याचा विचार करून तो आपलं जास्तीत जास्त कशा पद्धतीनं आपल्याला प्रेझेंट करता येईल चांगल्या पद्धतीनं. कसं आहे, एखादा जॉब करणं ही एक कला असते आणि ती प्रेझेंट करणं ही एक वेगळी कला असते. आता यांनी फ्रॉक वगैरे तयार केलेले आहेत, तयार करणं हा एक वेगळा आहे आणि फ्रॉकचं प्रदर्शन करणं आणि त्यांची हा दुसरा टप्पा आणि त्यांची विक्री करणं हा तिसरा टप्पा असतो. म्हणजे आपल्याला कुठलाही प्रोडक्ट तयार करता यायला पाहिजे, दाखवता यायला पाहिजे, प्रेझेंट करता यायला पाहिजे आणि तो विकता पण यायला पाहिजे. म्हणजे सगळे विकण्यासाठी नसतात, पण विकणे एक समाजाला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. समाजाला उपयोग केव्हा जेव्हा ते विकत घेतील तेव्हा त्यांचा उपयोग होणार आहे. तर ही सगळी एक प्रोसिजरातला हा एक पहिला टप्पा आहे आणि या टप्प्यामध्ये सहभागी झालेल्या सर्वांना मी म्हणजे अतिशय अभिनंदन.